गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी साठी इयत्ता आठवी, सातवी आणि सहावी साठी उपयुक्त ठरणारा एक महत्वाचा घटक पाहत आहोत. ह्या घटकावरती हमखास दोन किंवा तीन प्रश्न येतात प्रत्येक परीक्षेला. प्रत्येक परीक्षेला दोन किंवा तीन प्रश्न येतात. कसे बघा, संधी हा घटक आहे, खूप महत्वाचा आहे. संधी हा जो घटक आहे महत्वाचा आहे आणि सोपा आहे, समजायलाही सोपा आहे. फक्त यातले प्रकार आपल्याला विभाजित करावे लागतील. प्रकार समजून घेऊ. आणि याच्या आधी मुख्य अट काय आहे की तुम्ही याच्या आधी स्वर, व्यंजन आणि जोडाक्षर पाहिलीत का, तो घटक समजून घेतला का? आधीचे तीन घटक ज्याला समजले, स्वर, व्यंजन आणि स्वर जोडाक्षर, तेव्हा हा घटक तुम्हाला आपोआप कळायला लागेल. नसतील बघितली तर आधी ती बघा आणि मग याला सुरुवात करा. ठीक आहे, चला जिथं संधी मिळेल तिथं मी पुन्हा समजून सांगेल तुम्हाला. आता आपण महत्वाची गोष्ट लक्षात घेऊ. संधी म्हणजे काय? संधी म्हणजे सांधणे. संधी म्हणजे हा शब्द लक्षात घ्या, संधी म्हणजे सांधा, जोडा. काय करा? जोडा. संधी म्हणजे सांधा. बघा इथं खांदा आपला, खांद्याला हात जोडलेला आहे. इथं जो तयार झाला तो झाला सांधा. इथं हात आहे, इथं मनगटाला जोडलेला आहे. इथं जो तयार झाला तो झाला मनगटाचा सांधा. ठीक आहे, जोडा. शब्द लक्षात घ्यायचा फक्त, जोडा म्हणजेच सांधणे. ओके, संधी म्हणजे सांधणे, जोडणे. ठीक आहे, आता उदाहरण सांगतो, शब्द लक्षात घ्या, उदाहरणावरून समजून घेऊ. सूर्य आणि अस्त, सूर्य आणि अस्त, त्याचा शब्द झाला सूर्य आणि अस्त. इथं य कडे बघा आणि या अ कडे बघा, हा आहे स्वर, हा आहे अ, अ सुद्धा स्वर, स्वर आणि स्वर, सूर्यास्त, सूर्यास्त शब्द काय झाला? सूर्यास्त. कारण याच्या सुरुवातीला काय आहे? अ, अ काय आहे? स्वर. कसा आहे स्वर सांगा? स्वर कोणकोणते होते लक्षात असतील तर बघा, अ, आ, इ, ई, उ, उ, ए, ए. आले लक्षात स्वर? हे स्वर जेव्हा जोडले जातील तेव्हा आपोआप शब्द तयार होतील. ते जोडले जाणे, सांधणे, संधी निर्माण होईल. ओके, ठीक आहे. मग आता आणखी एक उदाहरण देतो. मत्स्य आलय, मत्स्य, ठीक आहे, हा मत मत्स्य. ओके, मग शब्द परत लिहून काढतो. ठीक आहे, चला करेक्शन करतो. बघा, म स्य, ठीक आहे, मत्स्य आणि आलय, मत्स्य आलय काय होईल? या अ ला, या अ ला हा काना लागेल. काय लागेल? या जो य गाईतला आहे त्याला काना लागेल, त्याचा शब्द तयार होईल मत्स्यालय. ह्याच्यातले दोन शब्द येतील आणि याचा शेवटी याला जोडला जाईल मत्स्यालय. देव आलय शब्द काय आहे बघा, देव आलय, मग आता इथं लक्ष द्या, देव व अ, शेवटचा शब्द त्याच्यामध्ये उच्चार करताना येतो स्वर अ, आणि त्याला काना नाहीये, पण ह्याचा काना ह्या हा जो आ आहे ना याचा काना त्याला जोडावा लागेल आणि त्याचा तयार होईल देवालय. काय तयार होईल? देवालय. आले लक्षात? ओके, देवालय. ठीक आहे, चला आता मी इथं काही शब्द लिहिलेत, हे शब्द कसे आहेत ते आधी समजून सांगतो. आपल्याला संधीचे तीन प्रकार बघायचे आहेत. किती प्रकार? तीन प्रकार. संधीचे तीन प्रकार कसे? शब्दानुसार जाऊ आपण. स्वर असतील, स्वराला स्वर जोडले तर स्वर संधी. व्यंजनाला, हे बघा इथं स्वराला स्वर जोडले तर, मी आधी उदाहरण दिलं होतं विद्या आलय, म्हणजे शब्द लक्षात घ्या, इथं विद्या, विद्या म्हणा, विद्या म्हणून बघा विद्या, यला काना जोडलेला आहे, आधीच्या जोडाक्षराचे स्वर बघा, बरोबर, म्हणजे याचा तयार झाला आ, विद्या, आणि याच्या पुढे येतोय आ, हा आणि हा, ह्याचा काय झाला, हा सुद्धा स्वर आहे, हा य आहे, हा स्वर आहे, आणि हा आ आहे तोही स्वर आहे, मग दोघा स्वरांचा मिळून तयार होईल विद्यालय. म्हणजे स्वर अधिक स्वर झाली स्वरसंधी, स्वर आणि स्वर मिळवला झाली स्वरसंधी. जर व्यंजन आणि व्यंजन असतील तर मग तुम्ही स्वर समजून घेतले अ आई, जे अ आ इ उ ए हे सोडले, बाकीचे काय आहेत व्यंजन. ठीक आहे, मग व्यंजनाला व्यंजन जोडले तर तयार होईल व्यंजन संधी. काय होईल? व्यंजन संधी. ओके, आले लक्षात? मग आता इथं आपण बघू वाक्य, हा वाक्पती हा शब्द बघा इथं लिहिलेला आहे शेवटी, हा तो आधी शब्द दाखवतो कसा तयार होतो, वा क याला जोडलाय प आणि ती, वाक्पती. ठीक आहे, पण ह्याच्यात दोन गोष्ट आहे, क काय आहे, ह्या क बघा काय आहे व्यंजन, हा प काय आहे, दोन शब्दांची सुरुवात होते, क सुद्धा व्यंजन प सुद्धा व्यंजन, म्हणजे क ही व्यंजन प ही व्यंजन, मग दोन्ही व्यंजन जर असतील, दोनही बाजूंनी दोन व्यंजन जोडले जातात तर त्याला म्हणतात व्यंजन संधी. काय म्हणतात? व्यंजन संधी. विसर्ग संधी उदाहरण देऊन समजून सांगतो. आधी फक्त स्वर संधी बघू आणि स्वर संधीची उदाहरणे समजावून घेऊ. ठीक आहे, चला उदाहरणं बघू. आता आपल्या समोर स्वरसंधी हा प्रकार आपण घेतलेला आहे. ठीक आहे, एक एक संधी आपल्याला समजून घ्यायची. स्वरसंधीमध्ये सुद्धा आपल्याला साधारण चार प्रकार बघायचे. ठीक आहे, ह्याचे दोन ते तीन भाग होतील आणि पुढच्या संधीचे सुद्धा दोन दोन तीन तीन भाग होतील, कारण उदाहरणं भरपूर येतील. ठीक आहे, पण पेशन्स ठेवायचा, व्यवस्थित समजून घ्यायचं. एक घटक एकदा बघितला आणि एक महिन्यानंतर परत रिवाइज केला की तो लक्षात राहील कायमचा. ठीक आहे, बघा अवघड काहीच नाहीये, फक्त ट्रिक सांगतो तेवढ्या लक्षात घ्या. ही आहे स्वरसंधी, ह्याचे हे नंतर पाहू, उदाहरण पहा आता फक्त. इथं शब्द दिलेला आहे, पहिलं उदाहरण घेतलेलं आहे मत्स्यालय. ठीक आहे, पहिलं उदाहरण आहे मत्स्यालय.
हे हा जो शब्द आहे ना पूर्ण, ह्या शब्दाचा नीट उच्चार करा आणि त्याची फोड करा. फोड करा म्हणजे विग्रह करा. आता ही संधी तोडा. बघा, मत्स्यालयाचे दोन शब्द तोडलेत आणि स्वतंत्र लिहिलेत. एवढी ट्रिक आहे. मत्स्यालय व्यवस्थित तोडा. मत्स्य आलय, मत्स्य आलय. आता ह्याचा विचार करा, ह्याच्यामध्ये स्वर कोणता आहे? अ ला स्वर लागतो, याला अ, हा इथं दिलाय अ, बरोबर. आणि पुढचा ह्याचा सुरुवात कशाने झाली? आणि, म्हणजे अ अधिक आ याची संधी काय तयार झाली? आ. परीक्षेला तुम्हाला असंच विचारलं जाईल, ही संधी कोणती आहे? मत्स्यालय या शब्दामध्ये कोणती संधी केलेली आहे? तर तो हाही स्वर आहे, हाही स्वर आहे, म्हणजे स्व अधिक स्व तयार झालेली संधी आहे स्वरसंधी. कोणती आहे? स्वरसंधी. आलं लक्षात? आपण स्वर कोणकोणते बघितले? अ, आ, ई, ई सॉरी परत एक, ओके, साधा ई, त्याच्यानंतर उ, नंतर रफाराचा उ, नंतर ए आणि ए. हे स्वर आहेत. त्याच्यात ओ, ओ, औ वगैरे आहेत. हे स्वर आहेत ना, यांच्याच संधी आपल्याला बघायच्या. स्वरांची एकत्रीकरण, स्वर कसे एकत्र होतात तेच आपल्याला बघायचे. आता पहिला शब्द आपण बघितला मत्स्यालय, म्हणजे इथं झाला याला काना लागला, त्याची आपण फोड केली, मत्स्य वेगळा, आलय वेगळा. याच्यामध्ये होता अ आणि आचा झाला आ, मत्स्यालय. आता पुढचा शब्द बघा, देवालय. शब्द वाचा, देवालय. वेगळा फोड करा, देव आलय. आलय म्हणजे काय? घर. ठीक आहे, आलय म्हणजे घर, म्हणजे देवाचे घर. आता इथं देव मध्ये कोणता शब्द आहे? व, व, अ, अ आला. इथं सुद्धा अ येतो आणि इथं आलय मध्ये येतो आ, आलय मध्ये आ. अ आणि आ ज्यावेळी असतील, आता इकडे लक्ष द्या याच्याकडे, अ आणि आ ज्यावेळी येतील तेव्हा तयार होईल कान्याचा शब्द आ. ओके, जर अ आणि आ आले तर आ, पण आ आणि अ आले तरी पण आ. ठीक आहे, म्हणजे कानाच तयार होतो, साधी गोष्ट. <clears throat> मग आता आता मी स्वरसंधीकडे तुम्हाला परत आणतो. पहा इथं काय झालं, याच्यामध्ये झाला काना आ आ आ, ह्या सगळ्या याच्यामध्ये आ तयार होणार आहे. ट्रिक पाहू, सगळ्या याच्यात जर आ होणार असेल तर संधी करताना काना द्या, काय द्या? काना द्या. आणि फोड करताना कान्यापासून फोड करा. ठीक आहे, संधी करताना काना द्या, फोड करताना कान्याची फोड करा. म्हणजे काय, पहा बरं काय होतंय, देवालय, देव अधिक आलय, अ आणि अ वेगळे झाले. त्याच्यानंतर तिसरा शब्द पाहू, विद्यार्थी. विद्यार्थी, मग विद्या इथं बघा, इथं काना सेपरेट झाला, हा काना आहे आ, आला का याला काना? विद्या या शब्दाला काना आला, इथं काना लिहिला. अर्थी अ, अ. ओके, आला आ? दोन्हींचा अ आणि आ जोडून काय येणार? काना. <clears throat> विद्यार्थी शब्दाचा तयार होईल. विद्या अर्थी विग्रह केलेला आहे स्वतंत्र. पुढचा चौथा शब्द आहे महिलाश्रम. शब्द बघा, महिलाश्रम. महिला असा शब्द म्हणतो का आपण? महिला आणि आश्रम असं म्हणता येईल का? हो, असं म्हणता येतं, पण बोलता बोलता आपण एकत्र करतो. कोल्हापूरकडे एक शब्द आहे बरे आहे का. बरे आहे का ते म्हणतात बराय का, बराय का, म्हणजे ते जोडून शब्द तयार करतात. बरे आहे का, बरा आहेस का, हेच आहे बरं आहे का, बरा का, एवढं शॉर्ट होत. तसंच हे महिलाश्रम याचा फोड केली, महिला आणि आश्रम म्हणजे इकडे या आहे, याला पण काना आहे आणि इथं पण काना आहे. हा झाला आ आणि आ तयार झाला कान्याचा शब्द. ह्याच्यातला कान्याचा शब्द आहे आलय महिलाश्रम, इथला आहे विद्यार्थी, इथं आहे देवालय, इथं आहे आलय. <clears throat> आलय लक्षात? संधी लक्षात आली? स्वरसंधीमध्ये आ इ ई एक प्रकारची संधी आपण याच्यात समजावून घेतलेली आहे. ठीक आहे, आता पुढच्या प्रकारामध्ये आपल्याला ई ई ची संधी समजावून घ्यायची. ई ची संधी कशी आहे ती आपण पुढच्या प्रकारात पाहू. ठीक आहे, आपण कालपर्यंत किंवा याच्या आधीच्या घटकामध्ये स्वरसंधी बघितली. ठीक आहे, आधीच्या घटकामध्ये आपण काय पाहिली? स्वरसंधी पाहत आहोत. त्याच्यामध्ये आपण अ आणि अ चे शब्द बघितले, म्हणजे अ अधिक आ जर असेल तरीही त्याचा काना दिला जातो आणि आ होतो, हे आपण याच्यात बघितलं. पण आपल्याला आता काय करायचंय, आता ई ची संधी बघायची आहे. ई ची संधी म्हणजे काय, सुरुवातीचा शब्द ई ने संपणार, त्याच्या पुढचा सुरुवातीचा शब्द ई ने सुरू होणार, दोघांचा मिळून जो होईल तो ई. म्हणजे जे स्वर आपण पाहिले अ आ इ ई उ ऊ ए ए ओ औ, हे जे स्वर आहेत ना यांच्यापासून आता मी उदाहरण लिहिलेलं आहे इथं बघा, आपण त्याचा विग्रह करू म्हणजे फोडून बघू. संधी म्हणजे एकत्र करणे, विग्रह म्हणजे वेगळा करणे. ठीक आहे, मग आता ह्याला फोडायचे कवी. ठीक आहे, सेपरेट करताना वी अशी होईल, कारण मराठीमध्ये कवी हा दीर्घ लिहितात, पण ज्यावेळी तो स्वतंत्र असतो असा होतो ह्याच्यात. ठीक आहे, मग संधी कवीच्छा अधिक कवी अधिक इच्छा. आता इथं बघा तुम्ही काय झालंय, ही वेलांटी कोणती आहे, ही वेलांटी कोणती आहे, दुसरी. ओके, म्हणजे हा काय आहे ई. ओके, हा तुमचा ई आला, त्याच्यानंतर हा ई कोणता आहे, दुसराच आहे, म्हणजे या दोन ई ची संधी काय होणार आहे, ईच होणार. ओके, ती दीर्घच येणार. कसा होतोय शब्द बघा इथं क वी छा, ठीक आहे, कविच्छा. म्हणजे हा जो शब्द तयार झाला याच्यामध्ये या वीला जी वेलांटी आली ती दुसरी आली, दीर्घ आली. आलं लक्षात? कारण याच्यामध्ये जी वेलांटी होती ती पहिली होती आणि इकडं सुरुवातीची जी होती तो ई हा दीर्घ होता. पहिली ई आणि दुसरी ई म्हणजे जी रफाराची ई, या दोन ई चे जे संधी असतात त्यांचा संधी होताना जो येतो तो दीर्घ येतो. ठीक आहे, कविच्छा. ओके, मग दुसरा पुढचा गिरीश. गिरीश, आता याची संधी कशी करणार आपण? गिरी, इथं लक्ष द्या, याच्या संधीमध्ये एकदा शब्द लिहितो, गिरी अधिक ईश. ईश म्हणजे ईश्वर. ठीक आहे, ईश म्हणजे ईश्वर. आता मी काय सांगतो पहा, ही जी दुसरी वेलांटी आहे ह्याची संधी काय होणार आहे? हा असा ई अधिक हा ई इकडचा हा ई, या दोघांची मिळून एकत्र जो संधी विग्रह होईल त्यावेळी गी, या वेलांटी दुसरी राहील गिरीश. गिरी अधिक ईश बरोबर तयार झाला गिरीश. ठीक आहे, इथं संधीचा शब्द होता, शब्दा शब्दाची आपण विग्रह केला, फोड केली, फोड करून जो बदल होतो तो आपण समजून घेतला. ठीक आहे, पुढचा पार्वती ईश. मग पार्वती, आता बघा, आता विचार करा पार्वती म्हणजे काय? ठीक आहे, पार्वती शब्दामध्ये तुम्ही शेवटचा शब्द पहा काय आहे, ती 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 कोणती आहे? दुसरी. दुसरी म्हणजे दीर्घ. मग दीर्घ अधिक पुढची ईश, ईश शब्द आहे या दोघांमध्ये याची सुद्धा ईर दुसरी दीर्घच, म्हणजे येणारा शब्द कसा राहील? पार्वतीश. पार्वतीश हे शब्द आपण बोलताना वापरतो. कवी इच्छा, कविच्छा, गिरी ईश, आपण असं म्हणतो का गिरीश कधी? नाही, एकत्रित म्हणतो आपण सरळ सरळ गिरीश. हा शब्द कसा तयार झाला हे यातनं आपल्याला कळतं, संधीचा विग्रह होतो. ठीक आहे, पुढचं देवीच्छा. मग देवीची इच्छा असं म्हणण्यापेक्षा देवी इच्छा हा शब्द आहे, याच्यातली जी वेलांटी आहे ती दुसरी आहे ई, आणि पहिली ह्याची जी आहे ती पण दुसरी आहे, म्हणजे हे दोन स्वर आहेत ई ई चे, यांचा शब्द तयार होईल देवीच्छा. ओके, आले लक्षात कशा संधी झाल्या, समजलं? पण एक शब्द सांगतो, हा जो कवी शब्द आहे ना हा स्वतंत्रपणे लिहिताना मात्र याला वेलांटी दुसरी येते, हे लक्षात ठेवायचे, विसरायचे नाही. मुद्दा मी तर खाली लिहितो. आपण स्वरसंधीमधला पहिला अ आ च्या संधी बघितल्या, उ उ ची संधी बघितली, आता ही बघितली, आणखी एक संधी आपण पाहू, त्या संधीमध्ये आपण उ ची संधी बघू. ठीक आहे, चला उ ची संधी पाहून घेऊ.
आता आपल्या समोर आपण ऊची जी संधी आहे ती पाहत आहोत. ऊची संधी म्हणजे जर सुरुवातीचा शब्द हा उने संपला आणि पहिला शब्द उने चालू होत असेल तर या दोघांची संधी कशी होते ते पाहत आहोत. बघा आता इथं मी एक शब्द लिहिलेला आहे, आधी आपण फोड बघू, फोड समजावून घेऊ. इथं एक शब्द आहे गुरु उपदेश. काय आहे? गुरु उपदेश. हे मी मुद्दाम आधी लिहून ठेवलं कारण मग त्यात वेळ जायला नको. ठीक आहे, गुरु उपदेश या शब्दाकडे बघा. गुरु, रू मध्ये जो हा रू आहे तो कोणता आहे? पहिला. ठीक आहे, हा रू. आणि त्याच्यानंतर उपदेश मध्ये कोणता आहे? तो पण पहिलाच, म्हणजे हा सुद्धा पहिला. म्हणजे इथं जो उकार आला, स्वर म्हणजे काय, जे चिन्हांमध्ये वापरले जातात, वेलांटीसाठी, कान्यासाठी, मात्र्यासाठी, उकारासाठी ते स्वर असतात. मग हा जो उकार, ह्याला उकार दिलेला आहे रूचा, हा रूचा उकार हा शब्द कशाने संपला? उने. हा शब्द कशाने सुरू झाला? उने. मग जर दोन्ही उ आणि उचीच असेल एकत्र होताना तर ती संधी कशी होईल? तो मोठा उ तयार होईल. कसा होईल? हा असा मोठा उ. मोठा उ म्हणजे ज्याला शेपटी आहे असा उ. ठीक आहे, म्हणजे इथं बघा आता पुढच्या ह्याच्यात बघा तुम्ही शब्द नीट बघायचा आहे, गुरु उपदेश. ठीक आहे, दुसऱ्या उकाराचा रू जो आहे तो दुसऱ्या उकाराचा रू तयार होतो, गुरु उपदेश. दोघांची बेरीज केल्यानंतर हा उ आणि हा उ मिळाल्यानंतर हा तुमचा उकार दुसरा होईल, दीर्घ उ. ठीक आहे, ओके, ऱ्हस्व दुसरा. आता पुढं हा शब्द बघा, भू उद्धार. भू उद्धार म्हणजे ह्याला जो उकार आहे तो कोणता आहे? भूला दिलेला हा दुसरा आहे. ठीक आहे, हा सुद्धा कोणता आहे? दुसरा. हा कोणता आहे? दुसरा. मग दुसऱ्याचा म्हणजे कोणता? हा असा उ. ओके, हा असा इथं इथं दिला हा. आणि त्याच्यानंतर हा जो उ आहे हा कोणता आहे? पहिला, हा इथं आहे. मग जर दीर्घ उ आणि ऱ्हस्व उ असतील तर ते होताना काय होतील? दीर्घ, म्हणजे दुसरा उकार होईल. आता येणाऱ्या याला सुद्धा काय आला? भू उद्धार. आणि ऊच तोंड हे झालं, उ शब्द त्यातनं वगळला गेला आणि पुढचा जो दधार आहे तो जोडून झाला भू उद्धार. ठीक आहे, भू उद्धार हा शब्द तयार झाला. ऊची संधी आपण पाहत आहोत ऊ साठी. ओके, मग आता पुढचे शब्द बघा, भू अर्जित. भू हा शब्द आहे भू आणि ऊर्जित. ओके, मग ऊर्जित मध्ये काय येणार आहे? इथं भूकडे बघा, पुन्हा हा उकार कोणता आहे? दुसरा, बरोबर, म्हणजे हा दीर्घ. आणि हा कोणता आहे? हा सुद्धा दुसरा. मग ही संधी कशी झाली? दुसरा दुसरा तयार होणारी संधी ऱ्हस्वच, दीर्घ, बरोबर, दीर्घ. मग जर दीर्घ झाली तर ह्याला जो आपण देणार आहोत हा दुसरा, ह्याला दुसरी, ऊर्जित. ओके, आलं लक्षात? भू ऊर्जित, जमिनीपासून जे ऊर्जित झालेलं आहे ते. ठीक आहे, पुढचं गुरुर शब्द नीट लक्षात घ्या, गुरुर. ठीक आहे. मग आता ह्याच्यामध्ये हा उकार पहिला आहे आणि ह्याला जो आहे हा उकार पहिला. ठीक आहे, गुरुला र ला पहिला उकार दिला आणि नंतरचा रस्व मात्र तुमचा कसा आहे, तो दीर्घ आहे. नंतरचा उ, पहिला उकाराचा उ आणि इथं आहे दुसऱ्या उकाराचा उ, पहिला आणि दुसरा दोघांचा मिळून झाला गुरुर. म्हणजे ह्या ग ला आता तुम्ही दुसरा उकार द्यायचा आहे, दोला सुद्धा दुसरा उकार, गुरुर. ओके, आलं लक्षात? अशा प्रकारे संधीचे विग्रह आपण केले, शब्द समजावून घेतले. स्वरसंधी घटक खूप इंटरेस्टिंग आहे आणि पुढे ह्याचा फायदा कशात होतो तेही सांगतो. समास शिकताना आधी आपण वर्ण शिकलो विद्यार्थी मित्रांनो, वर्ण, स्वर, त्याच्यानंतर व्यंजन आणि त्यांची फोड केली, संधी केली, संधीतून शब्दांची निर्मिती शिकलो. त्याच्यानंतर याचे समास तयार होणार आहे, देवालय, मत्स्यालय, ह्या वेगवेगळ्या प्रकारचे या समासांसाठी हा घटक आपल्याला लागणार आहे. थोडासा जरी कंटाळवाणा वाटला किंवा असा किंचित अवघड वाटला तर काळजी करू नका, परत एकदा बघा त्याला. ठीक आहे, हा घटक तुम्ही परत बघितला पाहिजेत आणि ज्यांना सहज सोपा वाटला त्यांनी सुद्धा परत बघा पुढच्या घटकासाठी. ठीक आहे, आता स्वरसंधी आपण इथं थांबवत आहोत, याच्यावरची उदाहरणं पुढच्या ह्याच्यात बघू, पण ह्याच्यानंतरच्या घटकामध्ये व्यंजन संधी पाहू. ठीक आहे, चला ओके, थांबतोय. Good day, bye.